आणि आम्ही सगळे एकत्र आहोत. इथंच नाही तर आमचे दुसरे जिल्हा प्रमुख तिकडे राजे खान आहेत, तिकडे पलीकडे रवी माने आहेत, माजी खासदार संजय मंडलिक चांगल्या पद्धतीने आमच्याबरोबर आहेत, खासदार धैर्यशील माने बरोबर आहेत, चंद्रदीप नरके आमच्याबरोबर आहेत. आणि थोड्या दिवसात एक भूकंप आम्ही घडवणार आहे. चांगलं नेतृत्व आमच्याकडे येते म्हणून थोड्या दिवसात आपल्याला कळून चुकेल.
विधानसभा विधानसभा
विधानसभेमध्ये निश्चितपणे सहा सीट आम्ही परत निवडून आणणार. दोन तीन भूकंप आम्ही घडवणार काही दिवसात, एवढं तुम्हाला सांगतो. दोन तीन मतदारसंघामध्ये भूकंप झालेले आपल्याला दिसते.
बाकीच्या महा महाविकास आघाडी महायुतीमध्ये तिकडे तिकडे पडझड मोहेश्वर आपल्या.
आता बाकी सगळे लोक भूकंप झाल्यावरच कळून दे भूकंप काय झालाय. निश्चितपणे एक दोन तीन मतदारसंघामध्ये दोन फायनल झाले, तिसऱ्याची चर्चा चालू आहे. भूकंप घडलेले आपल्याला दिसतील.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.